150, 60, 161, 162, 65, 170, 80, 90, 200, 201, 202, 5, 206, 10, 211, 15 रुपये, 216, 18 रुपये, 220, 21, 222, 25, 226, 30, 230 रुपये करा. 155, 60 रुपये. NM. 50, 60, 70, 100 रुपये. डबल बी. 35, 40 रुपये, 50 रुपये, 60, 70 रुपये, 70 रुपये. 100 रुपये, 150,
60,
160, 70, 171, 75 रुपये, 180, 190, 200 रुपये, 10 रुपये, 11, 15,
71, 80, 90, 200, 10, 15, 20,
220, 221, 221. चंदन कोट.
22,
222 रुपये, 223, 24 रुपये, 225 रुपये, 225 रुपये.
50,
50 रुपये, 50, 60, 70, 70, 100 रुपये. डबल एक, डबल एक. 20, 30, 35, 40, 40 करा यार. 10, 20, 30, 40 रुपये, 40, 50, 80, 100 रुपये, 100 रुपये. डबल विमान. 50 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 120, 25, 130, 130 रुपये करा. खुल्ले. 100 रुपये, 150 रुपये, 151, 52, 53, 54, 55 रुपये, 156, 58, 60, 161, 161 करा. एन यस फुल्ली. 20, 30, 35, 40 करा. जी मार्का. 100, 120, 120 करा. डबल ए. 100, 150, 160, 165, 70, 170, 75, 80, 185, 190, 200, 200 रुपये करा. यस मार्का.
50 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 125, 125 करा डबल ए, 125, 30, 40, 50, 55, 60, 160, 65, 180, HM 180, 90, 210, 15, 20, 230, 35, 240, 45, 245 करा. यसोवी 150, 160, 70, 180, 90, 90, 91, 191 रुपये पटाकोन. 195, 200 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 205, 6 रुपये, 10 रुपये, 210 रुपये करा. या मार्का 10, 20, 20, 30, 30, 40, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये करा. जी मार्का 50 रुपये, 100 रुपये, 100, 120, 120 करा ट्रिपल बी. 150, 160, 70, 180, 85, 90, 200, 210, 11, 12, 15, 216, 220, 225, 226, 227, 230. बाळू 50 रुपये, 100 रुपये, 100 रुपये बाळू, 100, 120, 130, 40, 140, 60 रुपये, 170, 180 बाळू 50 रुपये, 80, 100, 150, 150, 151 रुपये, 160, 165, 170, 100, 150, 180, 90, 200, 5, 10, 11, 12, 15, 20, 25 रुपये, 230, 230 करा. यस ओ 50 रुपये, 100 रुपये, 110, 20, 140, 140 डबल ट्रिपल ए, 10, 20, 30, 10, 20, 20, 30, 40 करा. जी मार्का 70 रुपये, ए मार्का 100, 120, 30, 50, 150 NM.
80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 120, 120 करा. ट्रिपल ए 100, 180, 90, 200, 210, 11, 215, 225, 230, 230 रुपये करा. यस मार्का 100 रुपये, 110, 11 रुपये, 130 रुपये, 140, 140, 200 रुपये, 210, 20, 225, 30, 240, 250, 260, 205, 90 रुपये, 290, 300 रुपये. Double N.